हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका आल्यानंतर लगेच आपल्याला Star Pravahवर आणखी एका मालिकेचा ट्रेलर पाहायला भेटला आहे आणि ती मालिका म्हणजे आहे Lapandav. आणि Lapandav या मालिकेमध्ये मुख्य कलाकारामध्ये आपल्याला RUPALI BHOSLE, चेतन आणि कृतिका देव हे तीन कलाकार आपल्याला पाहायला भेटणार आहे. यापैकी दोन कलाकारांना आपण तर Star Pravahवर आधीच पाहिलं आहे, RUPALI BHOSLE म्हणजे संजना आणि खडूस म्हणजे चेतन. आणि मालिकेच्या ट्रेलरवरून आपल्याला मालिकेची कहाणी देखील समजते, ज्यामध्ये आपल्याला असं दिसतं सखी आई वडिलांच्या प्रेमासाठी खूप व्याकुळलेलं आहे, पण एका साईडला आई आहे म्हणजेच RUPALI BHOSLE, जे कॅट खूप स्ट्रिक्ट आहे, जिला फक्त तिच्या मुलीचं लग्न करायचं आहे आपल्या आवडत्या मुलाशी असं आपल्याला दिसून येत आहे. आणि ते करण्यासाठी ती तिच्या मुलीचं लग्न त्यांच्याच घरातल्या ड्रायव्हरशी देखील करायला तयार होते, म्हणजे चेतनशी. आणि मालिकेच्या ट्रेलरवरून आपल्याला कलाकारांच्या कॅरेक्टरबद्दल देखील समजतं. तर सगळ्यात पहिले कॅरेक्टर आहे ते म्हणजे रुपाली भोसलेचं. रुपाली भोसलेचं जे कॅरेक्टर आहे ते खूप स्ट्रिक्ट आहे, एकदम विलनच्या भूमिकेत आहे RUPALI BHOSLE मालिकेमध्ये. आणि दुसरं कॅरेक्टर आहे ते म्हणजे मुलगी म्हणजेच कृतिका देव. कृतिका देव हे कॅरेक्टर ही तिच्या आई पप्पांच्या प्रेमाला व्याकुळलेली आहे, तिला आई पप्पांचं प्रेम पाहिजे आहे, पण काही कारणास्तव ते तिला मिळत नाही. आणि तिसरं कॅरेक्टर आपल्याला पाहायला भेटतं ते म्हणजे चेतनचं, जो ह्या घरामध्ये ड्रायव्हरचं काम करतो. सो अशी एक वेगळीच कहाणी आपल्याला पाहायला दिसणार आहे Star Pravahवर Lapandav या नावाने. आता सगळ्यात मेन प्रश्न आणि इम्पॉर्टंट प्रश्न सगळ्यांना पडला असेल, ही मालिका नेमकी येणार केव्हा आहे? तर अकॉर्डिंग टू सोशल मीडिया, काही मीडिया पेजेसद्वारा असं लीक केलं गेलं आहे की ही मालिका आपल्याला 14 ऑगस्ट दुपारी 1:30 वाजता पाहायला भेटणार आहे. आणि ही मालिका MURAMBA या मालिकेला रिप्लेस करेल, म्हणजेच MURAMBA मालिकेचा देखील एंड संपणार आहे मालिका. तुम्ही ही मालिका बघणार आहेत की नाही हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. बाकी मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.